सर्वांना फुलं वाटा, कोण राहिले असतील त्यांना द्या, येणारे सुद्धा द्या फुलं. आज गुरु पौर्णिमेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांच्या पाठीशी दत्त महाराजांचा वरदहस्त अखंड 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 राहू. दत्त महाराजांचे अनेक रूप या ठिकाणी निर्माण झालेले. सद्गुरू बागडी बाबा असतील, भोसले बाबा असतील, संजय बाबा असतील, बाळूमामा असतील, अनेक रूपामध्ये दत्त महाराजांचं प्रसारण आहे. आपल्याला जशा पद्धतीने घेता येते अशा पद्धतीने घ्या, भक्ती करा. आपल्या प्रपंचामध्ये जोड असावी भक्तीची. भक्ती केल्याने कुठलं फळ वाईट होणार नाही. भक्ती करावी नेटकी, प्रमद परमार्थ करावा आणि मग आपला प्रपंच सुख समाधानात चालतो असं भगवंताचं मत आहे. तरी सर्व भाविक भक्त या ठिकाणी आले, सर्वांच्या पाठीशी दत्त महाराजांचा वरदहस्त अखंड अखंड राहू. बोल दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम साई श्री साई जय जय साई जय जय साई. पुंडलिकाय विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, दामाजी पंत महाराज की जय, गजानन महाराज की जय, शिर्डीसाई महाराज की जय, शनी महाराज की जय, सीताराम महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज.